तर मित्रांनो, हे बघा, खाली गावात जावच्या आधीच इकडनं या गावाची सुंदरता दिसता आपल्या का. हे बघा, पाणी या गाव असो खाली या आणि घरांच्या बाजूकच या पाणी या. इकडे मच्छी वगैरे भेटत असणार भरपूर अशी, खेकडे वगैरे. मित्रांनो, तो आपलो जांभलवाडीचो ब्राह्मण देवा खरोखर सुंदर. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सागर कुवेसकर आणि भरपूर दिवसांनी तुमचं Sagar kokani mulga YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेले आहो जांभल या गावात आलेले आहो. या जांभल गावात ब्राह्मण देवाचा मंदिर आहे आणि त्या मंदिरात आज पूजा, त्या पूजेच्या निमित्तानं आज आपण पायापडूक चाललेले आहो आणि त्या निमित्तानं आपण जांभल ह्यो गाव पण दाखवणार आहो. तर आता सरळ जाऊया जांभल गावात. तर मित्रांनो, आपण जांभल गावाच्या हद्दीवर आलेले आहो. तर तो तुमका हायवे दिसता ह्यो, तो सरळ जैतापूर ठिकाणी आणि असो तिकडे रत्नागिरी साईडला जाता. आणि ह्या साईडने आपल्या राजापूरकडे जाऊचो रस्तो आहे, म्हणजे हायवे आहे ह्यो. इकडनं आतमध्ये जाऊचा. सरळ जाऊया खाली, चला. तर मित्रांनो, हे बघा, खाली गावात जावच्या आधीच इकडनं या गावाची सुंदरता दिसता आपल्या का. हे बघा, पाणी या गाव असो खाली या आणि घरांच्या बाजूकच या पाणी या. इकडे मच्छी वगैरे भेटत असणार भरपूर अशी, खेकडे वगैरे. तर जाऊया आता सरळ खाली. तर मित्रांनो, आता आपण आलेले हो. हे बघा, जांभल गावात आलेले हो आणि ही सगळी या एक साईडला अशी घरं आहेत, अजून अशी खाली पण घरं आहेत. हे बघा कसं एकदम सुंदर असा वाटता. तर आणि मंदिर ह्या साईडला म्हणजे आतमध्ये या आणि मंदिराच्या त्या साईडला पण घरं आहेत. हे बघा, इकडे अशी खाली घरं आहेत इकडे. इकडनं आपल्या आता जाऊचा मंदिराकडे, जाऊया मंदिराकडे. मित्रांनो, आता आपण मंदिराजवळ आलेले आहोत आणि सजावट अशी केलेली आहे. आता आपल्या आत्ता असं समजणार नाही, लाइटिंग वगैरे केलेली आहे त्यांनी. तर जाऊया, इकडे सगळी माणसं आहेत. थोडा आपल्या लेट झाला.
येऊक. तर बघूया, जाऊया मंदिराजवळ, मंदिरात जाऊया आणि बघूया. मित्रांनो, आता आपण आलेले आहे मंदिराजवळ आणि त्यांचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. इथे छोटासा एक दुकान पण आहे आणि आता आपण बघूया, जाऊया मंदिरात आतमध्ये. मित्रांनो, आता आपण मंदिराजवळ आलेले आहो आणि आपल्या थोडा लेट झाल्यामुळे त्यांचा जेवणाचा कार्यक्रम पण सुरू झालेलो आहे. आपण आता मंदिरात जाऊन पूजेच्या पाया पडूया आणि आपण मंदिर पण बघूया. तर सगळे सगळे जेवतात तिकडे, आतमध्ये जाऊया आपण. आपला जांभलवाडीतला ब्राह्मण देवाचं मंदिर आहे हा. आणि आपल्या इकडे पूजा, पण देवाच्या आधी पहिलं पाया पडूया. मित्रांनो, तो आपलो जांभलवाडीचो ब्राह्मण देवा खरोखर सुंदर असा ब्राह्मण देवाक सजवला नाही आहे. हे बघा. तर मित्रांनो, ही आपली ब्राह्मण देवाच्या इकडे देवळात ही पूजा असता दरवर्षी आणि ह्या वर्षी आपण आलेले आहो आणि आता पूजेच्या पाया पडूया. तर मित्रांनो, छोटी मुलं म्हटल्यावर सगळीकडे पुढेच असतात ती. पण आत्ता पण बघा, ही वाजूसाठी पुढे आहेत आणि वाजवतात आणि एक आनंद लुटतात, मजा मस्ती करतात. खरोखर लय भारी वाटता बघून. एक दिवस मजा मस्ती करूची आणि ते करतात. खरोखर भारी होती पोरा. मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपल्या इकडे पूजेच्या इकडे हळदी कुंकाचा पण कार्यक्रम आहे, तो पण आपण थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जास्त असं काय दाखवणार नाही हो, पण हळदी कुंकू पण कसं होत आहे आपण दाखवणार आहोत, ते बघूया. तर मित्रांनो, आता हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू झालेलो आहे आणि मोठ्या प्रमाणात जेव्हा हळदी कुंकू कसं होता तो आपण आता बघणार आहोत. म्हणजे आता चालू तर झालेलो आहे, हे बघा.
मित्रांनो, आता आपण ब्राह्मण देवाची या मंदिराची थोडी माहिती घेणार आहोत त्या ग्रामस्थांकडून. तर आपले ग्रामस्थ बाहेर बसलेले आहेत, त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया, काय सांगतात ते बघूया. हे भरपूर असा जुना असा मंदिर आहे या, त्यांच्याकडून काय माहिती भेटतात ती बघूया. चला जाऊया त्यांच्याकडे. तर मित्रांनो, इकडचे ह्या वाडीतले, ह्या गावातले, हे गाव
वाडी प्रमुख चंद्रकांत बर्गे आणि वसंत शिंदे, प्रभाकर शिंदे आणि अजित पवार आणि संतोष शिंदे, संतोष बर्गे, दिलीप बर्गे, हे तुमचे सरपंच, उपसरपंच दिलीप बर्गे. आणि एक घर आहे कासकरांचं. एकांदर चार कुठे, बर्गे, शिंदे, पवार आणि कासकर. आणि इथे हे मंदिर म्हणजे असं होतं की इथे पहिले चार, फक्त सहा खांब आणि चौथरा असाच होता. आणि ते हा देव कसा होता
अच्छा.
कसं होतं ते
काही कोणालाच माहिती नाही.
हां
प्राचीन काळापासून
प्राचीन काळापासून
हां
फक्त चौतरा
चौथर
हां
भिंती पडलेल्या, दगड मातीच्या भिंती,
पूर्णपणे, वर छप्पर
हां
पण त्या पडलेल्या, वर छप्पर नाही, फक्त ओवळीचं झाड थोडं वर होतं.
बिलकुल नव्हतं,
हां
डोक्यावरती देवाच्या
पण तो उन्हात पावसात सतत म्हणजे किती वर्षापासून होता ते आम्हाला काय माहिती नाही.
हां
तरी वाडी प्रमुख यशवंत महादेव बर्गे यांच्या आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने
हां
सहकार्याने वस
हां
तीन मजली म्हणजे तीन पाकी,
तीन पाकी मंदिर बनवलं.
तीच बाकी.
एक कौलारू मंदिर उभं करण्यात आलं.
हां
ते जवळजवळ 1925 साली.
हां
आणि त्याच्यानंतर त्या मंदिराला सिमेंट कॉन्क्रीट बनवलं एकूण 2016 साली.
हां.
आणि हे आता काम चालू झालं सभा मंडपाचं
अच्छा.
हे सभामंडपाचं काम हातात
ओके.
यंदा,
घेतलेलं आहे.
हां
आणि या देवाच्या सहकार्यामध्ये त्याच्या सोबतीला एक विहीर आहे.
हां
ती विहीर आमच्या पुऱ्या वाडीला पाणी पुरवते. मे महिन्यात कोणत्याही पाण्याची कोणालाही टंचाई भासत नाही.
हां.
कधी आटत नाही.
अच्छा.
तसं या वाडीचं जागृत देवस्थान म्हणून मानलं जातं.
हां
आणि याच्या पूर्वी वाडी प्रमुख देवालय प्रमुख नारायण हरी देसाई हे पूर्वीला होते.
हां हां.
म्हणजे ते दरवर्षी इथे जेवण करायचे, जे काय उपस्थित असतील त्यांना त्याला नैवेद्य दाखवायचे आणि उपस्थित असतील त्यांना जेवू घालायचे. पण काळांतराने त्या लोकांनी बंद केलं, ते नंतर ग्रामस्थांनी चालू केलं.
तुम्ही आता ह्या कार्यक्रम किती वर्ष साजरा करताय?
आता हे कोणतं
कार्यक्रम जवळजवळ चाललाच आहे, 29 वर्ष झाली.
हे ते सर्व असं.
29 वर्ष. हां.
म्हणजे कार्यक्रम चालू करू ना, पूर्वी होतं पण ते फक्त असं गाव वाडीपुरतं मर्यादित होतं, वाडीच्या
हां.
मर्यादित होतं.
बाहेर नव्हतं. आता हे तालुक्याला पूर्ण झालं.
खरंच धन्यवाद एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो, जे ग्रामस्थ बोलले होते आपल्या की ज्या विहिरीचा पाणी आटत नाही, जेवढाच तेवढा राहता, ती विहीर हीच हा. आणि ह्या बघा केवढा पाणी हा, ह्या एवढाच पाणी हा तेवढाच कायमस्वरूपी राहता. तर आता आपण व्हिडिओचं एंड करणार आहोत. घरी जाऊन व्हिडिओचं एंड करूया. आता इकडे रात्री पण कार्यक्रम हा. आता आपण घरी जाऊन व्हिडिओचं एंड करणार. तर जाऊया सरळ घरी. चला मित्रांनो, तुमका व्हिडिओ आवडलोच असत तर लाईक, शेअर आणि Sagar kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो. तर भेटूया एक नवीन व्हिडिओत. तर चला.